नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. नगर परिषद निवडणूक रणसंग्राम. नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. मेहदी समाजातील ज्येष्ठ माजी नगरसेवक बासले यांना दिलेली वागणुकीतून व्यक्त केली नाराजी. उमेदवारी अर्ज मागे घेऊन ठाकरे गटात प्रवेश. अध्यक्षपदाचे उमेदवार विश्वजित पाटील यांच्या हस्ते सत्कार.
परांडा नगरपालिकेचा अपक्ष उमेदवार होतो. आज मी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात आणि माननीय रणजितदादा पाटील व माननीय आबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वात आज मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश करत आहे. प्रवेश करण्याचं कारण असं आहे की छाननी दिवशी जे काही प्रकार घडला, आमचे समाजाचे माननीय ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ नगरसेवक माननीय मन्ना मैदी समाजाचे मन्नान बासले साहेब यांच्यासोबत जो काही प्रकार घडला तो अतिशय निंदनीय होता.
आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून अनेक राजकीय घडामोडी सुरू झाल्या आहेत. अध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार मुख्तार हावरे यांनी गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज मागे घेऊन शिवसेना ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप, काँग्रेस आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित पाटील यांनी मुख्तार हावरे यांचा सत्कार केला. अर्ज छाननीवेळी मेहदी समाजातील ज्येष्ठ नेते मन्नान बासले यांचा निवडणूक कक्षात अपमानास्पद वागणूक दिल्याने त्या नाराजीतून हावरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याचं सांगितले. यावेळी मन्नान बासले, शहर प्रमुख रईस मुजावर, राहुल बनसोडे, मुत्तलिक कुरेशी, बुरान पठाण, रफिक मुजावर, सलीम मुजावर, समीर मुजावर, घनश्याम शिंदे, प्रशांत गायकवाड, भाऊसाहेब गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी मुख्तार हावरे, अपक्ष उमेदवार, परांडा नगरपालिकेचा अपक्ष उमेदवार होतो. आज मी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात आणि माननीय रणजितदादा पाटील व माननीय आबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वात आज मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश करत आहे. प्रवेश करण्याचं कारण असं आहे की छाननी दिवशी जे काही प्रकार घडला, आमचे समाजाचे माननीय ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ नगरसेवक माननीय मन्ना मैदी समाजाचे मन्नान बासले साहेब यांच्यासोबत जो काही प्रकार घडला तो अतिशय निंदनीय होता. त्यासाठी मी माझं कर्तव्य समजून मी आज ज्या मी माझ्या पद्धतीने जे काय आज निर्णय घेतलेला आहे ते फक्त फक्त आणि माझ्या समाजासाठी घेतलेला आहे. कारण की माझ्या समाजाचे काही विषय आहेत आणि माझ्या समाजाचा एवढा मोठा नेता, एवढा मोठा नगरसेवक, माजी नगरसेवक आणि त्यांची वयाची साठी ओलांडलेली आहे. या माणसासोबत जे काही प्रकार घडला आहे ते अतिशय निंदनीय आहे. त्यासोबत मी सर्वप्रथम या घटनेचा मी निषेध करतो. आणि त्यानंतर दुसरा विषय म्हणलं तर आज ज्ञानेश्वर तात्या पाटील, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील आज हयात नाही आणि त्यांचे आणि आमच्या परिवाराचे फार जुने संबंध होते आणि आज ते हयात नाहीत. आणि आज त्यांचे चिरंजीव हे नगराध्यक्षपदासाठी आज उमेदवार आहेत आणि आमचं कर्तव्य आहे की त्यांना आम्ही सहकार्य करणे. म्हणून याच भावनेनं मी आज रोजी मी माझा नगराध्यक्षपदाचा जो काही उमेदवारी अर्ज आहे तो मागे घेतलेला आहे आणि माननीय रणजितदादा पाटील आणि माननीय आबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वात आज मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात मी, शिवसेना पक्षात मी जाहीर प्रवेश घेतलेला.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.